आणि आता पुण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्यातील हडपसरमध्ये एका उच्चभ्रू सोसायटीत थ्री बी एच के फ्लॅटमध्ये साडेतीनशे मांजरी ठेवण्यात आल्या होत्या. पुणे महानगरपालिका आणि एस पी सी ए यांच्या संयुक्त कारवाईनंतर त्या साडेतीनशे मांजरींना खराडीमध्ये आता हलवण्यात आलंय. सोमवारी रिंकू भारद्वाज ज्यांनी साडेतीनशे मांजरी पाळल्या होत्या त्यांना अठ्ठेचाळीस तासांची मुदत देण्यात आली होती, पण आता सगळ्याच मांजरी या खराडीला हलवण्यात आल्यात. आज पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी येऊन त्याची शाश्वती देखील केली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, या पुण्यामध्ये ज्या साडेतीनशे मांजरी ठेवण्यात आल्या होत्या त्यांना आता हलवण्यात आल्याचं कळतंय, नेमकं काय घडलंय?
नक्कीच दीपाली, आपण म्हणलात तसं अगदी बरोबर आहे. एन डी टी व्ही मराठीने खरं तर बातमी ब्रेक केलेली होती की हा पुण्यातील हडपसर परिसरामध्ये असलेल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये एका महिलेने, जिचं नाव आहे रिंकू भारद्वाज, तिने तिच्या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये तब्बल साडेतीनशे मांजरी या पाळल्या होत्या. सातत्याने तिकडे राहणाऱ्या रहिवाशांनी याबद्दल तक्रार देखील केलेली होती आणि त्यांचं देखील असं म्हणणं होतं की गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये कधी त्या मांजरांच्या चार, पाच आणि थेट साडेतीनशे इतका आकडा झाला हे त्यांना देखील माहिती नाही. त्यानंतर पुणे महानगरपालिका आणि एस पी सी ए म्हणजेच Society for the Prevention to for the Prevention of Cruelty Against Animals या संस्थेने ही संयुक्त कारवाई करत त्यानंतर त्यांना अठ्ठेचाळीस तासाची म्हणजेच रिंकू भारद्वाज यांना अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिलेली होती. सोमवारी पुणे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांनी तिकडे जात या गोष्टीची शाश्वती केली होती, परंतु त्यांनी सांगितलं होतं की पुढच्या दोन ते तीन दिवसात त्या मांजरींना तिकडनं हलवण्यात येईल. जर आपण त्या पुणे महानगरपालिकेचा जर पंचनामा बघितला तर त्यामध्ये नमूद केलेलं आहे की रिंकू भारद्वाज हिने आपले साडेतीनशे मांजरी खडा खराडीमधील एका त्यांच्या खाजगी जागेवरती स्थलांतरित केलेले आहे आणि त्या पंचनामामध्ये देखील नमूद केलेलं आहे की त्यांनी नक्की कुठे या मांजरींना स्थलांतरित केलेलं आहे हे त्यांनी सांगण्यात सांगण्याची मनाई केलेली आहे. खरं तर जेव्हा ही सगळी कारवाई होत होती तेव्हा तिकडच्या रहिवाशांनी सातत्याने सांगितलं होतं की पूर्णतः दुर्गंधी होती. जेव्हा पुणे महानगरपालिकेचे अधिकारी त्या फ्लॅटमध्ये दाखल झालेले होते तेव्हा काही अधिकाऱ्यांना उलटी देखील आणि झाली आणि काही अधिकाऱ्यांना चक्कर देखील आली, इतकी दुर्गंधी ही पसरलेली होती. परंतु आता जर आपण त्या दृश्यांमध्ये बघितलं दीपाली तर पूर्णतः स्वच्छता आहे तिकडे आणि कुठली एकही मांजर तिकडे आपल्याला आढळून येणार नाही. तर ही कारवाई पुणे महानगरपालिका आणि एस पी सी ए यांच्या संयुक्त ही कारवाई अशी आहे त्यामध्ये पेटा इंडियानी देखील त्यांचं स्टेटमेंट दिलेलं होतं की हे जो सगळा प्रकार आहे साडेतीनशे मांजरी एका थ्री बी एच के फ्लॅटमध्ये, हे कुठल्याही प्रकारचं त्यांना रेस्क्यू करण्याचं कार्य नसून हे काहीतरी वेगळं, वेगळा प्रकार आहे हा. पेट पेटाने त्यांच्या ट्विटमध्ये असं देखील म्हणलं होतं दीपाली की कुठल्याही प्रकारची कारवाई जर क-, करण्यात येणार असेल तर त्याचं पूर्ण संमती पेटा इंडियाकडनं त्यांना असेल आणि सहकार्य देखील असेल. आता खरं तर आपण बघतोय जसं त्या दृश्यांमधनं की या साडेतीनशे मांजरी स्थलांतरित करण्यात आलेल्या आहेत आणि आता सध्या त्या सद्यस्थितीला तिकडे एकही मांजर नाहीये. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद रेवती आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.